नमस्कार सर, मी तानाजी गोपने, माझा परांडा तालुका. आणि ह्या कलिंगडबद्दल, ह्या व्हरायटीबद्दल थोडी माहिती झाली, त्यामुळे ह्या प्लॉटला विजिट द्यायला आलो असता. हा आपला आरडोर सीड्स म्हणजे आपली वाण हा दोन प्रकारे चालते, हिवाळ्यात आणि उन्हाळ्यात. आणि हा चांगल्या प्रकारे येते. विजय ह्या ट- वाण जे आहे तो हिवाळ्यामध्ये अतिशय चांगल्या प्रकारे येतो आहे आणि त्याची सेटिंग ही व्यवस्थित होती. आम्हाला इथं आल्याबद्दल चांगलं वाटलं. तर ही इथं बघितलं असता या वेलीवर कुठल्याही प्रकारचा रोग नाही आणि माल एकदम स्ट्रॉंग आहे असा आहे आणि वेलीवर कुठल्याही प्रकारचा रोग नसून वेली ही एकदम व्यवस्थित आहे. आणि हा प्लॉट हार्वेस्टिंगला आलेला असताना देखील अ, वेलीचं प्रमाण एकदम गार आहे आणि अ, एकदम चांगल्या प्रकारे आहे. हा एकावन्न दिवसाचा प्लॉट आहे. अ, आता म्हणजे एक दहा दिवसाच्या आत हा प्लॉट हार्वेस्टिंगला आला आहे म्हणजे म्हणायचं. एकावन्न दिवसाचा प्लॉट असताना आज देखील ह्यात पाहिलं तर ह्यातलं मालाची साईज पाच सहा किलोपर्यंत गेलेले आहे. अ, अतिशय चांगल्या प्रकारे अ, त्या श म्हणजे शेतकऱ्याने प्लॉट बी व्यवस्थित सांभाळलेला आहे आणि हा वाणच असताना अ, चांगला आहे. हा हा प्लॉट बघितल्यानंतर अ, एकंदरीत असं लक्षात आलं आहे की हा वाण अ, एकदम चांगला आहे आणि आम्ही लागण करताना ह्याच वाणाची लागण करू. आणि आता उन्हाळी हंगाम चालू होणार आहे, त्यामुळे अ, आम्हाला आता उन्हाळीला लागवड करायची आहे खरबुजा कलिंगडची. त्यामुळे विराट विराट हा वाण आम्हाला सरांनी माहिती सांगितली, उन्हाळ्यात आपल्याकडे विराट वाण चालतंय आणि आम्ही त्याचीच विराट वाणचीच अ, उन्हाळ्यात मध्ये आता लागण करणार आहोत. अ, मा माझी सध्या अशी इच्छा आहे की अ, इथनं बऱ्याच शेतकऱ्यांनी आलेल्या हा प्लॉट बघून अ, आपल्या घरी जाऊन विराट आणि विजय ह्या वाणाची लागवड क करावी. हा अतिशय चांगल्या प्रकारे वाण आहे. ऑर्डरचं बी एक नंबर आहे. नमस्कार.